कोथरूड उत्तरच्या वतीने आणि सचिन पाषाणकर करतील.
झेलेन्स्की आणि पुतीन, रशिया आणि युक्रेन दोघांचे राष्ट्रपती म्हणतात, राष्ट्राध्यक्ष म्हणतात की मोदीच आमच्या लढाईतून मार्ग काढू शकतील, शांतता आणू शकतील. इस्रायल आणि मध्यपूर्वेमध्ये सुद्धा मोदीजींकडे लोक पाहतात आणि म्हणून आपल्या डोळ्या देखत भारताचा सुवर्णकाळ आलाय. तो सुवर्णकाल पुढे नेण्यासाठी महाराष्ट्रही बरोबर हवा म्हणून ही निवडणूक आहे.
माननीय मोदीजी असतील किंवा महाराष्ट्राचं शासन असेल महायुतीचं, ते सर्वांच्याच विकासाचा प्रयत्न करताय. तो प्रयत्न गतिमान होण्यासाठी सरकार पुन्हा एकदा महायुतीचं येण्याची आवश्यकता आहे. याचं कारण 2.5 वर्ष नसलेलं सरकार महायुतीचं नसणं म्हणजे काय याचे चटके सगळ्यांनी सोसलेले असल्यामुळे आपण मोठ्या संख्येने महायुतीच्या सगळ्या उमेदवारांना विजयी करा.
महाराष्ट्राच्या राज्याची ही निवडणूक ही चंद्रकांत दादांच्या भविष्य ठरवणारी निवडणूक नाही आहे, तर खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या जनतेच्या भविष्याचा निर्णय करणारी निवडणूक आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये ज्याप्रमाणे दिल्लीमध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली NDAचं सरकार आहे आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार जर आलं तर महाराष्ट्राच्या विकासाची बुलेट ट्रेन आज आहे त्यापेक्षा दुप्पट वेगाने धावल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट निश्चित आहे. आज आपल्या इथे पुरामुळे दरवर्षी 3-3.5 लाख करोड रुपयाचं देशात नुकसान होतं. देशात पाण्याची कमी नाही आहे, देशामध्ये खऱ्या अर्थाने पाण्याच्या नियोजनाची कमी आहे. पण काँग्रेसने कधी या कामाला महत्व नाही दिलं. पाणी समुद्रात चाललं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे पुण्याचं प्रदूषण कमी झालं पाहिजे. अतिशय सुंदर आहे पुणे आणि मला विश्वास आहे की ज्या प्रकारे आमच्या सरकारने आणि आहे जे 55,000 याच्या व्यतिरिक्त जी कामं पाईपलाईनमध्ये आहे ती सगळी लक्षात घेता कमीत कमी 1 लाख कोटी रुपयाची कामं ही पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड शहरात झाल्याशिवाय राहणार नाही, हा तुम्हाला मी विश्वास देतो. मी फोकणाळा मारणारा नेता नाही आहे बरं. हे टीव्हीवाले माझं भाषण रेकॉर्ड करून घ्या बरोबर. मी जे बोलतो ते 100% करून दाखवतो. या देशाची प्रगती झाली पाहिजे, या देशाचा विकास झाला पाहिजे. पण देशाची प्रगती आणि विकास करायला पैशाची कमी नाही आहे. देशाचा विकास करण्याकरता, देशाच्या विकासाकरता इमानदारीने काम करणाऱ्या लोकांची कमी आहे.
ज्यांनी संविधान तोडण्याचं पाप केलं, ज्यांनी संविधानाला एक प्रकारे तोडण्याचं काम केलं, ते आता संविधानाची कॉपी घेऊन लोकांसमोर सांगून त्याचा दुष्प्रचार करतात आहेत. जेव्हा कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न करतायत. भारतीय जनता पार्टीने कधी जातीवादाचं राजकारण नाही केलं. माणूस हा जातीने नाही, माणूस हा गुणाने मोठा आहे. आणि त्यामुळे या समाजातली छुवाछूत, अस्पृश्यता, जातीयता समूळ नष्ट झाली पाहिजे. आणि या समाजात सोशल इक्वॅलिटी आणि इकॉनॉमिक इक्वॅलिटी, सामाजिक समता आणि आर्थिक समता प्रस्थापित झाली पाहिजे, हे आमचं उद्दिष्ट आहे. या समाजामधली छुवाछूत, अस्पृश्यता, जातीयता नष्ट करण्याची गरज आहे. या देशाला सुखी, समृद्ध, संपन्न करण्याची गरज आहे. या देशामध्ये खऱ्या अर्थाने गाव, गरीब, मजदूर, शेतकऱ्याचं कल्याण करण्याची गरज आहे. या देशामध्ये सुंदर स्वच्छ शहरं बनवण्याची गरज आहे. या देशामध्ये उद्योग, व्यवसाय आणि व्यापार वाढवण्याची गरज आहे. या देशामधलं एक्सपोर्ट वाढवून इम्पोर्ट कमी करण्याची गरज आहे. आणि हा देशाच्या सीमा ज्या आहेत इंटरनल आणि एक्सटर्नल, त्या सुरक्षित राहायला पाहिजे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये नॉलेज ही ताकद आहे आणि पुणे त्याकरता प्रसिद्ध आहे. या सगळ्या रिसर्चमध्ये, टेक्नॉलॉजीमध्ये या देशाला पुढे नेलं पाहिजे. अनेक स्टार्टअप सुरू झाले आहेत. तरुण मुलांना विशेष रूपाने आपल्या मुलांनी आपलं कर्तृत्व आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या नॉलेजच्या आधारावर सिद्ध करून दाखवलेलं आहे आणि त्याचं माहेरघर कोणी असेल तर पुणे आहे. मोठ्या प्रमाणावर देशात परिवर्तन सुरू झालेलं आहे. हा देश झपाटून बदलत आहे. टेक्नॉलॉजी ड्रिव्हन आहे. शिक्षणाला प्राधान्य मिळालेलं आहे, रिसर्चला प्राधान्य मिळालेलं आहे, जगामध्ये पुढे जात आहे आणि हेच आमचं धोरण आहे. पण याला तुमच्या समर्थनांची आणि शुभेच्छांची गरज आहे. तुम्ही या मतदारसंघातून चंद्रकांत दादांना प्रचंड मताने विजयी करा आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा महायुतीचं शासन आणा. आम्ही या महाराष्ट्राला भारतातलं सगळ्यात समृद्ध आणि संपन्न असा पहिला नंबर हा कायम राहील याकरता सातत्याने प्रयत्न करू असा विश्वास देतो.